नमस्कार सर, मी बोरीब्रह्मण अभिषेक पोटे, अ, कृषी प्रदर्शन बारामती येथे प्लॉट बघायला आलो होतो. तर ही एक महेशी कारल्याची व्हरायटी खूपच भारी वाटली. हे बांधल्याची बांधणी, ह्याची ह्याची सेटिंग आणि जो बुडापासून माल आहे ह्याचा एकसारखापणा आणि अशी इंचा इंचावर ह्याची सेटिंग आहे पूर्ण. ह्याच्यावर बुरी नाही, कोणता डावण्या नाही, रोगाचं कोणतंच म्हणजे अडचण नाही ह्याच्यावर. अं, माल पण भरपूर निघाला असं वाटतंय, कारण की भरपूर निघालाय, खालपासून वरपर्यंत माल आहे, शेंड्यापासून शेंड्यापासून बुडक्यापर्यंत माल आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक अं, फळाला काटेरीपणा असल्यामुळं ते ग्राहकाचं लक्षच त्याच्यावर जातंय, त्यामुळं मार्केटमध्ये चांगली आहे व्हरायटी. आणि मी पूर्ण प्लॉट फिरून बघितला, कुठेही वायरेचं प्रमाण अजिबात जाणवत नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना कारल्यामध्ये भरघोस उत्पन्न घ्यायचे किंवा कारले पाहिजे पाहिजे असेल तर महेश कारले याला लागवड करावी. आणि मीही अं, कारलं लागवड लागवड करायची असेल तर महेश कारलं हीच व्हरायटी निवडणार आहे. मी लावतोय, तुम्ही पण लावा, सगळ्यांनीच लावूया महेश कारले.